आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हेच पुन्हा एकदा विराजमान व्हावेत याकरिता परभणीतल्या पेढा हनुमान मंदिरात हनुमान चालीसा पठण करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेनेच्या वतीनं परभणी शहरातल्या पेढा हनुमान मंदिरात हनुमान चालीसा आणि महाआरतीचं आयोजन आज करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, शिवाजीराव भरोसे, नितेश भैया देशमुख, भास्करराव लंगोटे, प्रभाकर कदम, गीता सूर्यवंशी, बाळासाहेब पानपट्टे, धम्मदीप रोडे, नरेश खैराजानी, हजू शेख, विक्रम शिंदे, कृष्णा भरोसे, शब्बीर शेख आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
परभणीच्या शहरवासी आणि ग्रामीण भागातल्या सगळ्या लोकांनी आज असा एक निश्चय केलेला आहे की येत्या काळामध्ये दोन तारखेपर्यंत एकनाथजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं ही सगळ्या परभणीकरांची व परभणीच्या जिल्ह्यातील लोकांची अशी इच्छा आहे. त्या अनुषंगाने आजपासून माननीय व्यंकटरावजी शिंदे, नितेश भैया लंगोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे रोज सकाळी प्रत्येक भागातील मंदिरामध्ये आम्ही महाआरती करणार आहोत, जेणेकरून येत्या काळामध्ये दोन तारखेला शिंदेसाहेब सगळ्या लाडके भाऊ हे मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं ही अशी आमची इच्छा आहे. त्या अनुषंगाने आम्ही रोज दोन तारीख असो की पाच तारीख असो, पाच तारखेपर्यंत आम्ही अशीच पूजा अर्चा देवाला साकडं करू आणि येत्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे बसतील अशी अपेक्षा करतो आणि देवालाही प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येत्या काही दिवसात स्थापन होणाऱ्या महायुती सरकारमध्ये गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांच्या पत्नी रेखाताई गुट्टे आणि उपसभापती संभाजीराव पोले यांनी शहरातील मन्नाथ मंदिरामध्ये विधिवत पूजन करून श्री मन्नाथाच्या चरणी साकडं घालून महाआरती केली आहे. गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तीन तालुक्यात विभागलेल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात आमदार गुट्टे यांनी पहिल्याच टर्ममध्ये आपल्या कामाची चुणूक दाखवली आहे. पाच हजार कोटींपेक्षा अधिक निधी आणून गावोगावी विकासाची गंगा पोहोचली आहे. विशेषतः गेल्या चाळीस वर्षाचा बॅकलॉग त्यांनी भरून काढला आहे. त्यामुळं त्यांच्यासारख्या दूरदृष्टी बाळगणाऱ्या लोकप्रतिनिधीला मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यास विकासाला चालना मिळेल असा विश्वास संभाजी पोले यांनी व्यक्त केला आहे.
परभणी जिल्ह्यातील महामेष योजनेअंतर्गत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीकरिता राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढ्यांकरिता चराई अनुदान, मेंढपाळांकरिता जागा खरेदीकरिता अनुदान व कुक्कुट पक्ष्यांची खरेदी आणि संगोपनासाठी अर्थसहाय्य योजना राबवण्यासाठी ऑनलाईन अर्ज केलेल्या लाभार्थींची अंतिम निवड अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी प्रताप काळे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर केशव सांगळे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नामदेव आघाव, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गीता गुट्टे व अन्य अधिकारी उपस्थित होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
जबर मारहाणीमध्ये तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जिंतूर तालुक्यातल्या मारवाडी इथं घडली होती. या घटनेत एक वर्षानंतर न्यायालयाच्या आदेशानं आरोपींवर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बोरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विलास गणेशराव देशमुख यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. कल्याण गणेशराव देशमुख, राहणार मारवाडी, तालुका जिंतूर असं मयताचं नाव असून आरोपींनी संगनमत करत फिर्यादीच्या भावाला ग्रामपंचायतीच्या पाईपलाईन फोडल्याच्या कारणावरून मारहाण करत खून केला होता. याबाबत न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. न्यायालयानं दिलेल्या आदेशावरून अनंता देशमुख, पवन देशमुख, मदन देशमुख यांच्यावर बोरी पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना परभणीच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्य शाखेतून लाभ वितरित करण्यात येतो. मात्र या ठिकाणी अपुऱ्या सुविधा असल्यामुळे या लाभधारकांना मोठ्या असुविधांचा सामना करावा लागतोय. मध्यवर्ती बँकेच्या मुख्य शाखेत सकाळपासूनच लाभार्थ्यांच्या रांगाच रांगा दिसून येत आहेत. या लाभार्थ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी होऊ लागली आहे. परभणी शहरातील मराठवाडा प्लॉट भागात तिरट जुगार खेळत बसलेल्या जुगाऱ्यांवर नानलपेठ पोलिसांच्या पथकानं शुक्रवारी मध्यरात्री छापा टाकला. या कारवाईमध्ये रोख रक्कम, मोबाईल, जुगाराचं साहित्य मिळून तीन लाख बावन्न हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक चितांबर कामठेवाड यांच्यासह पोलिसांच्या चमूनं ही कारवाई केली आहे. मराठवाडा प्लॉट येथील लक्ष्मीबाई मुसळे यांच्या घरामध्ये तिरट नावाचा जुगार चालू असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी छापा टाकला. या ठिकाणी आठ व्यक्ती गोलाकार बसून जुगार खेळताना आढळून आले. पोलिसांनी संबंधितांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी सुधाकर कुटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सेलू ते परतूर या रस्त्यावर हदगाव खुर्द शिवारामध्ये विद्युत मोटारीचे इलेक्ट्रिक वायर चोरून त्यातील तांब्याचे कॉपर बाहेर काढून पळवणाऱ्या दोघा चोरट्यांना सेलू पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. परतूर येथील रियाज खान आणि सेलू येथील कृष्णा भोरे या दोघांनी दोन पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये विद्युत मोटारीचे वायर जाळून काढलेले तांब्याचे कॉपर तार प्रतिकिलो प्रतिगोणी पंचवीस किलो चारशे रुपये दराने असा एकूण अंदाजे पन्नास किलो तांब्याचा तार लंपास केला आहे. पोलिसांनी या प्रकरणात गणेश पावडे यांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे गुन्हा नोंदविला आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपींना ताब्यात घेतला असून त्यांच्याकडून मुद्देमाल आणि दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. सेल्समन म्हणून आलेल्या इसमानं अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला होता. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश एस एस नायर यांनी आरोपीला पोक्सोमध्ये तीन वर्षे सश्रम कारावास, दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास दोन महिने साधा कारावास, तसंच कलम चारशे बावन्नमध्ये एक वर्ष सश्रम कारावास आणि दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना कारावास सुनावला आहे. दोन्ही शिक्षा वेगवेगळ्या कलमाखाली भोगाव्यात असा आदेश देण्यात आला आहे. सहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पीडिता आणि तिची आई घरी असताना दुपारच्या सुमाराला आरोपी गुरमीत सिंग टाक हा सेल्समन म्हणून फिर्यादीच्या घरी आला होता. यावेळी त्यानं फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. या प्रकरणाचा सोमनाथ शिंदे यांनी तपास करत न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलं. सरकार पक्षाच्या वतीनं चार साक्षीदार तपासण्यात आले. पीडिता व तिच्या आईनं ओळख परेडमध्ये आरोपीला ओळखलं. या खटल्यामध्ये सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट ज्ञानोबा दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट आनंद गिराम यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळ्याच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पूजन व पसायदान समाधी उत्सव अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेसात वाजता वसमत रस्त्यावरील बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्रात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी बालाजी आयुर्वेदिक केंद्राचे मुख्य संचालक डॉक्टर गोविंद कामठे, त्याचबरोबर दत्ता राऊत, रुद्राक्ष आवटे, रितेश आवटे, नितीन जाधव आदींची उपस्थिती होती. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डामध्ये सीसीआय मार्फत होणाऱ्या खरेदीतून कापसाला किमान सात हजार तीनशे रुपयाचा आणि कमाल सात हजार चारशे नव्वद रुपये व खाजगी कापूस खरेदीदारामार्फत सात हजार एकशे पंचेचाळीस आणि कमाल सात हजार दोनशे पस्तीस रुपयाचा भाव मिळतोय. येथील मार्केट यार्डामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर अखेरपर्यंत सीसीआयनं दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांकडून पाच हजार सातशे पंचवीस क्विंटल कापूस खरेदी केला, तर खाजगी कापूस खरेदीदारांनी जवळपास अठरा हजार क्विंटल कापसाची खरेदी केली आहे. बाजार समितीचा परवाना हस्तगत न करता अनधिकृतपणे शेतमालाची काही जण खरेदी करत असून शेतकरी बांधवांनी अनधिकृतपणे शेतीमाल खरेदी विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या आमिषांना बळी न पडता अधिकृत परवानाधारकांनाच आपला माल विक्री करावा असं आवाहन सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय चव्हाण आणि सचिव संजय तळणीकर यांनी दिला आहे. परभणी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा न्यू लाईफ ब्लड बँकेचे संचालक पंकज खेडकर यांना आज बेंगलुरू इथं शिक्षण, आरोग्य आणि समाजकार्य क्षेत्रात मानवी जीवनाचा उत्कर्ष आणि सामाजिक उन्नतीकरिता सातत्यानं उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल एशियन इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटीचे V Babu Vinayan, doctor Haridos, doctor K Manotkar, doctor S Manjunath Swami आदींच्या हस्ते खेडकर यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. परभणी महानगरपालिका हद्दीतील विविध वसाहतींमध्ये थेट रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या एकशे एकतीस नागरिकांवर व संस्थांवर महापालिका प्रशासनानं कारवाई करत पंचवीस हजार सहाशे रुपयाचा दंड वसूल केला आहे. महापालिकेनं यासाठी प्रभाग समितीनिहाय पथकं तैनात केलेली आहेत. या पथकांनी आतापर्यंतच्या कालावधीमध्ये एकशे एकतीस नागरिकांच्या विरुद्ध कचरा रस्त्यावर टाकल्याबद्दल दंडात्मक कारवाई केली, त्यातून पंचवीस हजार सहाशे रुपये वसूल केले. तर उघड्यावर लघुशंका करणाऱ्या चार व्यक्तींच्या विरोधात कारवाई करत आठशे रुपये वसूल केले. कचरा जाळल्याबद्दल एका व्यक्तीच्या विरोधात कारवाई करत पाचशे रुपये दंड वसूल केला आहे. तर उघड्यावर शौच करणाऱ्या पाच नागरिकांकडून तेराशे रुपये आणि सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या एकाकडून पाचशे रुपये वसूल केले आहेत. तर प्लास्टिकचा वापर साठवणूक केल्याबद्दल वीस व्यक्ती व संस्थांकडून एक लाख पाच हजार रुपये, अनधिकृत बॅनर लावल्याबद्दल चौवेचाळीस व्यक्तींच्या विरोधात कारवाई करत सात हजार शंभर रुपये वसूल केले आहेत. एकूण दोनशे सहा जणांच्या विरोधात कारवाई करत प्रशासनानं एक लाख चाळीस हजार आठशे रुपयाचा दंड वसूल केला आहे. परभणीच्या नारायण रेकी सत्संग परिवार व माहेश्वरी महिला मंडळानं उद्या पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात आंतरराष्ट्रीय रेकी तज्ज्ञ श्रीमती राजेश्वरी मोदी यांचं सुखी जीवन जगण्याची कला या विषयावर व्याख्यान आयोजित केले आहे. सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत श्रीमती मोदी या सुखी जीवन जगण्याची कला याचे मंत्र देतील. पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या या व्याख्यानानंतर लगेचच नारायण प्रसादाची व्यवस्था आयोजकांच्या वतीनं करण्यात आली आहे. जिंतूरच्या सुंदरलाल सावजी बँक व साहित्यिक डॉक्टर राजेश गायकवाड यांचे वडील स्वर्गीय विश्वनाथराव गायकवाड चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा बाप नावाची माय पुरस्कार जिंतूर तालुक्यातल्या पांगरी येथील रामराव गोविंदराव वाघ यांना प्रदान करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर फॉर बेगर्स म्हणून ओळखले जाणारे पुण्याचे डॉक्टर अभिजित सोनवणे, प्राचार्य संध्याताई दुधगावकर, सावजी बँकेचे चेअरमन मुकुंद सावजी कळमकर, डॉक्टर राजेश गायकवाड आदींची उपस्थिती होती. धर्मापुरी पाटीवरील पृथ्वीराज देशमुख मुलींची शाळा या शाळेच्या विद्यार्थ्यांची आज आर पी हॉस्पिटल इथं भेटीचं नियोजन मुख्याध्यापिका योगिता देशमुख यांनी केलं. R P hospital Pathri road Parbhani इथं शैक्षणिक भेट दिली. या भेटीदरम्यान ओपीडी विभाग, आयसीयू विभाग, मेडिकल विभाग, विविध प्रयोगशाळा, त्यातील मानवी पुतळे, रक्तपेढी विभाग विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. मुलांचे आरोग्य आणि आहार कसा असावा या विषयावर तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन देखील केलं. याप्रसंगी शाळेतील शिक्षक उपस्थित होते.
चतुरंग प्रतिष्ठान परभणीच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या शंकरराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन एक व दोन डिसेंबर रोजी शहरातील शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात करण्यात आले. यंदाचं व्याख्यानमालेचं हे विसावं वर्ष असून यावर्षी व्याख्यानमालेत उद्या सीताबाई मोहिते जालना या मी केले तुम्ही करा उद्योगाची कास धरा व सोमवारी प्राध्यापक गणेश शिंदे हे संत परंपरा व आजची पिढी या विषयावर आपले विचार मांडणार आहेत. शहरातील नागरिकांनी या दोन्ही दिवशी वसमत रस्त्यावरील शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात सायंकाळी सहा वाजता उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. परभणी येथील चित्रकार महेश स्वामी यांना वीरशैव रत्न पुरस्कारानं नुकतंच सन्मानित करण्यात आले. राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक आदी क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य स्वामीजी यांच्या पट्टाभिषेक वर्धापन दिनानिमित्त हा वीरशैव रत्न पुरस्कार दिला जातो. एकोणतीस नोव्हेंबर रोजी हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला आहे. महेश स्वामी यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल परभणीत वीरशैव मंचाचे सदस्य ज्ञानेश्वर सरकाळे, शिवानंद स्वामी, गुरुलिंग स्वामी, अंबादास वाकोडे, संभाजी शेवटे, मधुकर स्वामी आदींनी त्यांचं अभिनंदन केलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.